स्पा मसाज सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय करणाऱ्या विजापूर रोडवरील माया स्पा मसाज सेंटरवर पोलिसांनी छापा टाकून दोघांना ताब्यात घेतले. पोलिसांनी केलेल्या कारवाईत विशाल चंद्रकांत धोत्रे, वय बत्तीस, राहणार नुराणी मस्जिदच्या पाठीमागे, झोपडपट्टी नंबर एक, जुना विजापूर नाका, सोलापूर आणि माया फॅमिली स्पाचा मालक संदेश साळवे, राहणार ठाणे यांना अटक केली आहे. माया फॅमिली स्पा सेंटर, अत्तर कॉम्प्लेक्स, नोबल हाऊस, दुसरा मजला, विजापूर रोड, सोलापूर या ठिकाणी मसाज सेंटरच्या नावाखाली बेकायदेशीरपणे वेश्या व्यवसाय चालू असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर बातमीवरून तेवीस मे रोजी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षातील पोलीस अधिकारी व अंमलदार सदर ठिकाणी छापा टाकण्याकरिता गेले असता आरोपीने पोलीस बिल्डिंगमध्ये येऊ नये म्हणून लिफ्ट बंद केली होती. तसेच जिन्याचे लोखंडी गेट कुलूप लावून बंद केले होते. शेजारी बिल्डिंगमध्ये असलेली लोखंडी शिडी पोलिसांनी शिताफीने मिळवून पहिल्या मजल्यावर प्रवेश करून छापा टाकला. त्या ठिकाणी चार पीडित महिला मिळून आल्या. पीडितांकडून मसाज करून घेतल्यानंतर वेश्या व्यवसाय करून घेण्यात येत होता. सदर स्पा सेंटर हे आरोपी नामे विशाल चंद्रकांत धोत्रे, वय बत्तीस, राहणार नुराणी मस्जिदच्या पाठीमागे, झोपडपट्टी नंबर एक, जुना विजापूर नाका, सोलापूर आणि माया फॅमिली स्पाचा मालक संदेश साळवे, राहणार ठाणे हे चालवत होते. म्हणून त्यांच्यावर महिला पोलीस हवालदार अकिला युसुफ नदाफ यांच्या फिर्यादीवरून विजापूर नाका पोलीस ठाणे येथे अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कायदा एकोणीसशे छप्पनचे कलम तीन, चार, पाच, सहा सह भारतीय न्याय संहिता सन दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेचाळीस दोन, तीन, एकशे चव्वेचाळीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींना न्यायालयाने गुन्ह्याच्या तपासकामी सत्तावीस मे पर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे. ही कारवाई अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षातील पोलीस निरीक्षक महादेव राऊत, सहाय्यक फौजदार हेमंत मंठाळकर, police head constable Mahadev Bandgar, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल अकिला नदाफ, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल सुशीला नागरगोजे, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल नफिसा मुजावर, सीमा खोगरे, उषा मळगे, महिला पोलीस कॉन्स्टेबल चिकमळ पोहे, पोलीस हवालदार शैलेश बुगड, नेमणूक गुन्हे शाखा चालक पोलीस कॉन्स्टेबल दादा गोरे यांनी शिताफीने करून सदरचा छापा यशस्वी केला.